तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजार भाव, तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात उच्चांकी दर मिळाला आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती अकोला प्रत लाल, तीन हजार एकोणतीस क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार पाचशे पंचावन्न, सर्वसाधारण सात हजार सहाशे पंच्याहत्तर तर कमाल सात हजार आठशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लातूर बाजार समिती प्रत लाल, चार हजार नऊशे अठ्याहत्तर क्विंटलची आवक, किमान दर सात हजार, सर्वसाधारण सात हजार तीनशे पन्नास तर कमाल सात हजार पाचशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती प्रत गज्जर, नऊशे सहासष्ट क्विंटलची आवक, किमान दर सात हजार, सर्वसाधारण व कमाल दर सात हजार सहाशे दोन रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती प्रत पांढरा, तीन हजार पाचशे एकोणसत्तर क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार पाचशे, सर्वसाधारण सात हजार पाचशे नव्याण्णव तर कमाल दर सुद्धा सात हजार पाचशे नव्याण्णव. त्यानंतर कारंजा बाजार समिती चार हजार शंभर क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर, कमाल दर व सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर प्रत पांढरा, एकशे पंधरा क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार पाचशे, सर्वसाधारण सहा हजार नऊशे पन्नास तर कमाल सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती प्रत लाल, दोनशे बत्तीस क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार तीनशे, सर्वसाधारण सहा हजार आठशे पंच्याण्णव तर कमाल सात हजार दोनशे. चाळीसगाव बाजार समिती प्रत लाल, चारशे क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार पाचशे, सर्वसाधारण सहा हजार पाचशे तर कमाल सहा हजार आठशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल. शेवटची बाजार समिती जालना प्रत काळी, एकाहत्तर क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार दोनशे, सर्वसाधारण नऊ हजार दोनशे तर कमाल दहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा ह्याचे तूर बाजारभाव व असा याचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कापूस बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.